खेळातून आली? अरे देवा, म्हणजे एवढं तुले आवडीनं आम्ही नेलं त्याचं.
आवडीनं नेलं असं नाही, असं नाही म्हणून राहिली, पण म्हणजे गमे नाही मला तिकडे.
गमे नाही तुले? अरे देवा, सांगा सांगा.
बांधल्यासारखं वाटेल मला.
बांधल्यासारखं वाटते. आता कसं वाटणार? पक्षी आजाद झाला. हॅलो फ्रेंड्स, तर आज तुम्हाला 1 लाखाचं बक्षीस माझ्या इथून म्हणजे इकडून जाहीर होणार आहे. 1 लाख बक्षिसासाठी काही माझी अटी आणि नियम आहे. हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. जेव्हा तुम्ही मला तो पुरावा द्याल तेव्हा तुम्हाला मी रोख रक्कम 1 लाख रुपये देणार आहे. तर काही लोकांचं असं म्हणणं आहे माझे 4 बॉयफ्रेंड आहेत, ठीक आहे, आणि त्या 4 बॉयफ्रेंडपैकी एक तरी बॉयफ्रेंड माझ्यासमोर आणा, नाव, पत्ता, ॲड्रेस, आणि त्याने कबूल केलं पाहिजे की माझं आणि त्याचं अफेअर होतं आणि तो माझा बॉयफ्रेंड आहे. हे तुम्ही मला दाखवून दिलं की माझ्याकडून तुम्हाला 1 लाख रुपये बक्षीस भेटणार आहे. कारण एक नीच हलकट बाई, सोडून दिलेली गावजनी कुत्री माझ्यावर हे आरोप लावत आहे, त्याच्यामुळं मी हे बक्षीस जाहीर केलेलं आहे. कारण भिकारी नाही, इला ना मागं ना पुढे धुळला उडे आणि नुसतं शरीराचा धंदा करू करू इथपर्यंत आलेली आहे आणि कुठंच टिकणारी ही न टिकणारी ही कुत्री आहे. त्याच्यामुळं तिच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर तुम्हाला माहीत आहे खूप दिवस झाले मी पुणा वगैरे, शिर्डी, तुळजापूर, कोल्हापूर, अजून देहू, आळंदी, पंढरपूर म्हणजे सर्व सर्व ठिकाण फिरायला गेली होती आणि स्वतःच्या भरोश्यावर गेली होती. काही कुत्री अशा असतात की ज्यांच्या हातापायात काहीच दम नसते, फक्त कुत्रीसारखे भुंकण्याचा दम असते बस, बाकी काहीच त्यांच्या याच्यात लेणं देणं नसते. किती दिवसापासून कुत्री पुण्यात फिरत आहे परंतु तिला कामसुद्धा मिळत नाही. मी स्वतः बघितलं की पुण्यात किती काम आहे, भरपूर काम आहे, पण हिला ना शरीर सजवायचं आणि कोणाखाली जाऊन झोपायचं आणि पैसे कमवायचे, हिला काही मेहनत करायची नाही आहे. आधी नवऱ्याच्या जीवावर उड्या मारल्या, उड्या मारल्या, उड्या मारल्या आणि नंतर मग पैसे कमावले, मग ते ह्या गुन्हेगाराच्या नादात लागली आणि गुन्हेगाराला सोडून दिलं. गुन्हेगार गेला उमरेडला, त्याने अजून एका पोरीला फसवलं, मग त्याच्यातही त्याच्यावर केसेस लागल्या. मग अजून आली ही आणि त्याच्या मायबापाला सांगते मी त्याची बायको आहे, हा मुलगा याचाच आहे. म्हणजे किती खोटारडी, कधी म्हणते नवऱ्याचा मुलगा आहे, कधी म्हणते बॉयफ्रेंडचा मुलगा आहे. अशी ही गावजनी कुत्री मला म्हणते 4 बॉयफ्रेंड आहे. तर एक गावजनी कुत्रे त्याच्यातला एकच बॉयफ्रेंड घेऊन ये, भिकारी भीक घेऊन जा माझ्याकडून 1 लाख रुपये, ठीक आहे. तर मी ना आता गावावरून आली होती आणि गावाहून आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की भरपूर भरपूर असं घरात, पूर्ण घरात असं पसारा पडलेला होता. एक तर तिकडं जाण्याच्या अगोदर ढोलवादन झालेलं होतं, ढोलवादन, त्याच्यानंतर स्वराचासुद्धा डान्स झालेला होता आणि आमच्या दोघींच्या साड्या, ज्वेलरी हे सगळं असं फेकूनच गेली होती, कारण शिवजयंती झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी 20 तारखेचं माझं तिकीट होतं. तर मला एक सांगायचं आहे की मला तुम्ही वेश्या म्हणा, काही म्हणा, तुम्ही म्हटलं मी झाली का? नाही झाली. कारण कसं आहे, अख्खी दुनिया बघते की मी कुठंही जाते तरी माझ्या 2 मुलांना मी सोबत घेऊन जाते.
मी जरी माझं घर सोडलं तरी आज रोजीसुद्धा माझ्यासोबत माझी आई आहे. मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांना कसं आहे, बंधन पाहिजे नसते. नवऱ्याचं बंधन नाही पाहिजे, सासूचं बंधन पाहिजे नाही, ननदचं, जेठाणीचं, कोणाचंच बंधन पाहिजे नाही. ह्या कुत्र्यांना तेच काम करायचं असते, ठीक आहे. म्हणून यांना बंधन नाही पाहिजे, म्हणून या मोकाट कुत्र्या एकट्या फिरत असतात. याच्या आजूबाजूला कोणीच दिसत नाही. एवढंच नाही, यांच्या मुलांनासुद्धा अशा ठिकाणी नेऊन ठेवतात 12 ते 24 तास की त्यांना बिचाऱ्यांना ना खायला देऊ शकत चांगलं, ना खेळू देत नाही. अरे बाहेर खेळण्याने जर मुलं बिघडत असते तर तू किती चांगली आहे बाई, हे बघ ना जरा, कशाला याचा त्याच्या उचापत्या करते. आणि तुझ्या मुलांची काउन्सिलिंग 100% होणार आहे आणि काउन्सिलिंगमध्ये समजणार आहे तू किती चांगली आई आहे, ठीक आहे. आणि मला तू काही म्हण, मला लागत नाही, कारण मी तशी नाहीच आहे. जो जसा असते तो दुसऱ्याला तसाच समजते. आणि तुझे प्रताप अख्ख्या यूट्यूबने बघितलेला आहे, तुझ्या नवऱ्याने बघितलेलं आहे, तुझ्या फॅमिलीने बघितलेले आहेत की तू किती सती सावित्री आहे, ठीक आहे. तू स्वतः दाखवलेला आहे बॉयफ्रेंड, म्हणून लोक बोलतात आमचा बॉयफ्रेंड तू म्हटला म्हणून झाला काय, आण समोर दाखव, नाही तर मान्य कर माझा गू खाण्यासाठी डॉलर छापण्यासाठी भिकारडी भीक मागते. तर गावाहून आल्यानंतर बापरे एवढे म्हणजे काय म्हणतो आपण ते प्रोजेक्ट येऊन पडले होते, प्रोडक्ट, आणि ज्याचा मला रिव्ह्यू द्यायचा होता. तर स्वच्छ केलं घर.
सर्व आमचं घर क्लीन केलेलं आहे आम्ही, आईने आणि मी मिळून. आईनं सगळ्यात अगोदर तर देवांचीच आंघोळ करून दिली. आई म्हणे 15 दिवस झाले तुम्ही काही आंघोळ केली नाही, तर सगळ्यात पहिले आईने आंघोळ केली आणि लगेच देवघर वगैरे स्वच्छ करून घेतलं. आणि 15 दिवस आम्ही घरी नव्हतो तर घराचा हालत लय खराब झाली होती बाबा. सर्व घरात धूळच धूळ, धूळच धूळ. सगळ्यात अगोदर सर्व कपाट वगैरे सर्व सर्व सेट करून घेतलं, बघू शकता. आणि त्याच्यानंतर मग भांडी घासली, कपडे निरमा टाकून दिलेली आहे. आणि आता मला करायचं आहे ममा अर्थचा शूट. तर स्वरा इथं करत आहे अभ्यास, बघू शकता, कारण तिला तिकडं सैनिकी स्कूलला एक्झाम द्यायची आहे, त्याच्यामुळं ती करत आहे याचा अभ्यास. आणि हा बघा काय करतोय. ए दाखवू का तुला थोडीशी गंमत? आता ते कशाला घेतलं तू? हो का? आणि आम्ही घरी नव्हतो तर इथं हे आलेलं आहे प्रोडक्ट, बघू शकता. तर याचा आज व्हिडिओ शूट वगैरे करायचा आणि झालेला आहे गरम. मी करते सगळ्यात अगोदर आंघोळ आणि नंतर मग कंटिन्यू बनवून राहा. मी आंघोळ करेपर्यंत आई करत आहे इथं स्वयंपाक. कसं वाटत आहे तर कसं वाटत आहे? हा
मला तर वाटते मी जेलातूनच आली.
जेलातून आली? अरे देवा, म्हणजे एवढं तुला आवडीनं आम्ही नेलं त्याचं का
अरे आवडीनं नेलं असं नाही म्हणून राहिली, पण म्हणजे गम्या नाही मला तिकडं.
गमे नाही तुले? अरे देवा, सांगा सांगा, बांधल्यासारखं वाटते.
बांधल्यासारखं वाटेल मला.
आता कसं वाटणार? पक्षी आजाद झाला.
मग
पाखरा
आजाद केलं तुला. चला करा मग रोटी स्वयंपाक.
ना आपल्याला पता बी चालणार.
तर आज आम्ही गावावरून आलो होतो आणि मी तिकडे गावाला असतानाही या लोकांचं काही ना काही चालू होतं. मला यांच्यासारखे नीच सारखं बोलता पण येत नाही आणि मी बोलणार पण नाही आहे. आणि माझ्यावर ज्या ज्या लोकांनी अश्लील आणि चुकीचे आरोप लावलेले आहेत ना, शेवटी ते समोर आलेले आहे आणि ते एकटेच पडलेले आहेत. त्याच्यामुळे तू जर म्हटलं 40 नवरे आहेत तर काही माझे 40 लग्न झाले नाही आणि माझे 40 नवरे नाही आहे, त्याच्यामुळे मला लागत नाही. आणि कसं एक्सेप्ट करणं शिकलेली आहे मी, कारण आपण किती चांगलं आणि किती नाही आपल्याला माहिती असतं. त्याच्यामुळे लोकं काय भुंकायला येतात, पोसायला कोणी येणार नाही आहे. आणि शेवटी तू एकटीच पडणार आहे. ह्या ज्या डॉलरच्या मागं तू लागत आहे ना, तसंही तुझ्या मागं पुढे कोणी नाही. कशी पब्लिक तुला सपोर्ट करते, त्यांच्या विश्वासाचा तू गैरफायदा घेत आहे. एखाद्याने जरी हिला समजून सांगितलं त्यांना पण उलटसुलट उत्तर देत फिरते. आता आधी म्हटले म्हणे माझे 2 नवरे, अरे बाबा आहेत, मी एक्सेप्ट केलेले आहे, सगळ्या जे दुनियेला माहिती आहे. आता ही मूर्खबाई माझ्या इथं कार्यक्रमाला आली होती, ज्या ताटात खाल्लं त्याच्यात छिद्र पाडलेलं आहे. हिला मी फुलं आणायला सोबत नेलं तर म्हणते फुलवाला हिच्यासोबत आहे. हिला मी काय रिक्षामध्ये सोबत नेलं म्हणते रिक्षावाल्यासोबत आहे. पेट्रोल भरायला जर नेलं तर पेट्रोलवाल्यासोबत आहे. म्हणजे इनडायरेक्टली हिचं म्हणणं आहे, ज्या सिंगल मदर आहेत किंवा ज्या एकट्या स्त्रिया राहतात तर त्या जर सर्व काही करत असेल तर ती स्त्री प्रत्येकासंग आहे असं हिचं म्हणणं आहे. इकडे म्हणते 40-45चं माझं वय झालेलं आहे, माझ्या शरीरात झुरळ्या पडलेल्या आहेत. तर हो ना बाई, माझ्या जर मी 40-45 वर्षाची आहे आणि माझ्या शरीरावर जर झुरळ्या पडलेल्या आहेत तरीसुद्धा मला प्रमोशन येतं. आणि तू याची कच्ची कली आहेस, जर पुरुष तुझ्या मागं लागतात, फक्त तुला पुरुष भाव देतात, तुला चांगले ब्रँड भाव देत नाही. आणि त्या स्त्रियांमागेच पुरुष लागतात ज्या व्यवसाय करत असतात, त्यांना पुरुष जास्त फॉलो करतात आणि त्यांच्या मागं जास्त पुरुष लागतात. माझे फॉलोअर्स सर्वात जास्त स्त्रिया आहेत, म्हणजे 95% स्त्रिया मला फॉलो करतात आणि 5% पुरुष मला फॉलो करतात. आणि राहणार तो किरण्याचा विषय, किरण मोरे नावाचा व्यक्ती, त्याचा इथं पण फोटो लावते, कॉन्टॅक्ट नंबर लावते. तुझ्यात दम असेल ना तर त्याला फोन लाव आणि सांग मी त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. बघ त्याचा आम्ही काय केलेलं आहे, त्याचं कायदेशीररित्या मी पोलीस स्टेशनमध्ये कॉल लावून नंबरही दिला, त्याला कॉलही गेला, त्याने स्वतःचा नंबर पण बंद करून ठेवलेला आहे आणि अकाउंट पण डिलीट केलेला आहे. आणि तो मलाच नाही सर्व स्त्रियांना असे अश्लील मॅसेज करायचे होता की जे चुकीचं आहे.
करेक्ट वाजलेले आहेत 2. आता मी आंघोळ वगैरे केली आणि डोकं वॉश वगैरे घेतलं, कारण हे ममाअर्थच्या शॅम्पूचा रिव्ह्यू द्यायचा होता. आणि तिकडे गेली होती तर काही माझे पार्सल माझ्या मावशीकडे बोलावले होते, काही मैत्रिणीकडे, मग तिथं व्हिडिओ केले. आता त्यांना पण ते पाठवायचं आहे, म्हणजे त्यांना ते आता रिटर्नचे प्रोडक्ट लावून द्यायला लावलेले आहेत मी. आणि काही पार्सल इथं आले होते, तर त्यांनी सांगितलं होतं घरी गेल्या गेल्या सगळ्यात अगोदर आम्हाला व्हिडिओ द्या. तर घर आवरलं, आवरल्यानंतर आता म्हटलं आंघोळीला गेली तर शॅम्पूचा रिव्ह्यू देऊन दिला. आणि आईने केलेला आहे स्वयंपाक. बघा काय काय केलं काय माहिती, मला माहिती नाही आहे अजून. कुरवडी वगैरे तळलेली आहे, डाळ भात भाजी आणि पोळ्या. मुलं इथं खेळत आहेत. तर आता आम्ही करतो जेवण.
बघा, आपल्या घरात आल्यावर जरा छान वाटतं. आईला तर गमतच नव्हतं तिकडं, चल घरी चल घरी करत होती. तर चला आता आम्ही सगळ्यात अगोदर जेवण वगैरे करतो. ओके. हॅलो फ्रेंड्स, तर गेल्या काही दिवसात ना माझ्या आईचे आणि माझ्या एवढा वाद होत होता ना की मी सांगू शकत नाही. त्याचं कारण म्हणजे हे केस, हे केस एवढे गळत होते, एवढे गळत होते ना का कुठेही केस, बाथरूममध्ये केस, किचनमध्ये केस, झोपल्यानंतर. जा मावशीकडे जा, मावशीकडे जा. हा असा मध्ये मध्ये करतो, हा ना असा मध्ये मध्ये करतो ना मला, म्हणून मग काही हा काम सुधरू देत नाही.
मी काम सुधरत.
हेलो फ्रेंड्स बोलो.
हेलो फ्रेंड, पे कैसे?
कैसे हैं आप? अच्छा, कल स्कूल में जाने वाले हो ना?
अच्छा, हाँ हाँ मम्मा।
जाओगे ना कल स्कूल में? मम्मी को एक झप्पी दे दो. Like comment share subscribe.
Like comment share subscribe.
आपको हमारे वीडियो कैसे लगते हैं?
वीडियो कैसे लगते हैं ना?
अच्छे लगते हैं ना?
अच्छे लगते हैं। हमें दोनों दोनों क्या है?
हाँ, फिर आप लाइक क्यों नहीं करते हैं?
है
अरे उनको पूछो, आप लाइक क्यों नहीं करते हैं?
तुम लाइक क्यों नहीं करते?
सब्सक्राइब क्यों नहीं करते हैं?
तुम सब्सक्राइब क्यों नहीं करते?
तुम्हारी वजह से हमारे चैनल पीछे है.
तुम्हारे पास तुम नहीं लाइक सकते हो.
लाइक करते नहीं, सब्सक्राइब करते नहीं, इतने अच्छे बच्चे को. चलो करो लाइक.
लाइक करो,
नहीं तो मैं नहीं आऊंगा.
मैं नहीं आऊंगा.
चलो बाय बाय, चला मैं.
मैं चला.
Bye bye.
Bye bye.
चले जाओ अब जल्दी जाओ, गुस्सा आ गया ना तुमको, जाओ जल्दी. बाय बाय कर दो जाते जाते एक बार. हाँ चलो जाओ, फास्ट फास्ट. अरे जा ना, करू दे ना व्हिडिओ. चल जा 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 जा. अरे नाही, ते स्क्रिप्ट आहे माहिती त्याच्यात. जा जा जा, स्क्रिप्ट आहे. अरे स्क्रिप्ट आहे दादा माझी, जा ना थोडा वेळ. जाओ बाय, जाओ बाद में देती हूँ, जाओ जाओ जल्दी जाओ. आजी को दूसरा मोबाइल मंगो, मेरे पर्स में दूसरा मोबाइल है, जाओ.
मम्मा मुझे देता नहीं.
आजी को मोबाइल मंगो और थोड़ी देर आजी के साथ ऊपर जाओ, आजी को लेके ऊपर जाओ थोड़ी देर, वीडियो बनाने के बाद नीचे आना.
हाँ नीचे आना.
हाँ जाओ, आजी को लेके जाओ.
हाँ ठीक है.
Bye bye.
Bye bye.
तर असे व्हिडिओ मदत करायला बसलो की त्याचं येऊन जाते. तर चला, तर असो अशा पद्धतीने माझं प्रमोशनचे कामं आटपून घेतले आणि 2 ते 3 प्रोडक्टचा मला रिव्ह्यू द्यायचा होता. तर एका ममाअर्थच्या शॅम्पूचा आणि कंडिशनरचा रिव्ह्यू दिला. त्याच्यानंतर swaraj असा मध्ये मध्ये व्हिडिओच्या येतो आणि काही सुचत नाही. मग त्याच्यानंतर एक व्हिडिओ केला आणि पाणी आलं होतं, कारण आजच गावाहून आलो, पाणी पण भरायचं होतं. तर नळ आलेले होते, तर घर वगैरे आवरून घेतलं. आणि आई गेली होती
इथं म्हणजे किराणा शॉपकडे गेली होती. किती दिवसाची जुन्या घरी पण आई गेली नव्हती. स्वराज इथं मोबाईल बघत होता, नाही तर मग तो मध्ये मध्ये खेळतो, तर त्याच्यामुळं त्याला थोड्या वेळ मोबाईल वगैरे देऊन देत असते. तर असं माझं हे आहे. आणि सर्व ऑल इंडियाला माहीत आहे, मी कुठंही जाते, मी घरसुद्धा एकटीने सोडलं नाही. मी माझ्या आईला म्हणत होती, आई चल हे घर सोडून सोडून, पण माझी आई येत नव्हती. त्याच्यामुळे मी म्हणजे हे नव्हती करत, म्हणजे रूम नव्हती सोडत. आणि जेव्हा माझी आई तयार झाली रूम सोडायला, माझ्यासोबत यायला, तेव्हाच मी रूम केली. कारण मला माहिती आहे, एकटी जर स्त्री राहिली ना तर तिच्या चरित्र्यावर कशी शिंतोळे उडवल्या जाते. आणि लाज वाटली पाहिजे तुला की जे बी तसं नाही आहे ते तू दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि जे काही तू बोलत आहेस, वागत आहेस, याच्यावरूनच कळते लोकांना तर किती नीच बाई आहेस आणि किती. आणि मला काही म्हटल्याने मला काही फरक पडत नाही, बोलत राहा. कारण तू हे जे काही थंबनेल टाकत आहे, जे काही व्हिडिओ टाकत आहे ना, हा एक एक व्हिडिओ आम्ही सेव्ह करून ठेवू. आणि ज्या दिवशी तुझ्या मुलाची काउन्सिलिंग आम्ही करायला लावू ना, त्या दिवशी तुझ्या व्हिडिओचे हे थंबनेल, तुझी बोलायची भाषा, हे आम्ही तिथं काउन्सिलिंगमध्ये दाखवणार आहे की ही जर एक स्त्री आहे तर ही या मुलासोबत अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवते आणि थंबनेलला डॉलर कमवण्यासाठी ही अशा पद्धतीने वागते. त्याच्यामुळं तुला कळणार आहे. आज तुला ते डॉलर दिसत आहेत, व्ह्यूज दिसत आहेत, तर तुला लय करमत आहे ना, करत राहा, बेस्ट ऑफ लक. पण मला काही फरक पडणार नाही तुझ्या या वागण्याने. तर आता इथं मी पाणी वगैरे भरून घेतलं. स्वराज झोपी आला होता म्हणून स्वराजला झोपून दिलं. आणि तुम्हाला सांगितलेलं आहे की स्वराजची आता सैनिक स्कूलमध्ये एक्झाम आहे, म्हणजे शौर्य काहीतरी आहे ते एक्झामचं नाव. तर त्याच्यामध्ये आधी टेस्ट घेतात ते शारीरिक चाचणी वगैरे, म्हणजे तेवढं ते म्हणजे तिला तेवढं हे द्यायला, प्रशिक्षण द्यायला ती कॅपेबल आहे की नाही, ती अभ्यासात हुशार आहे की नाही, हे सर्व काही आधी बघितल्या जाते आणि नंतरच त्या शाळेमध्ये ॲडमिशन होणार आहे. तर स्वराला सांगितलेलं आहे की काही दिवस अभ्यास कर, तर ती इथं अभ्यास करत होती. नंतर मी तिला सांगितलं की तू समोरच्या हॉलमध्ये बस, मी माझे व्हिडिओ वगैरे करून घेते. तर असा माझा दिवसभराचा रुटीन बिझी असते. गावावरून आल्याबरोबर सर्वात अगोदर आम्ही पूर्ण घर क्लीन केलं, त्याच्यानंतर कपाट वगैरे आवरलं, हॉल वगैरे स्वच्छ केलं, झटक करून घेतलं, फ्रीज वगैरे स्वच्छ करून घेतलं, कारण इतक्या दिवसाचं सर्व बंद होतं. आणि त्याच्यानंतर मग 2-3 प्रोडक्ट आले होते, ममाचे शॅम्पू, ऑइल आणि अजून एक स्वराजसाठी आलं होतं, त्या प्रोडक्टचा रिव्ह्यू द्यायचा होता. मला चुकीचे कामं करण्याची अजिबात गरज नाही. माझ्या चेहऱ्यावर झुरळ्या पडू द्या, परंतु आजही चांगल्या कंपनी माझ्यासोबत काम करते आणि त्या गोष्टीचा मला गर्व आहे. मला पुरुषांनी फॉलो करणे आवश्यक नाही. ती म्हणते मी सुंदर आहे म्हणून मला पुरुष लोक फॉलो करतात. पुरुष तुला एकाच कामासाठी फॉलो करतात, कारण की त्यांना तू आवडते आणि तुझं रूप सुंदर आहे, तर तू त्या रूपाचा बाजार मांडत आहे, तू त्या रूपाने का पैसे कमावशील, परंतु मी माझ्या कष्टाने पैसे कमावणार आहे. त्याच्यामुळे मला चुकीच्या रस्त्याने जाण्याची अजिबात गरज नाही आहे. तर बस एवढंच मला तुला सांगायचं आहे. बाकी तुला किती माती खायची आहे तू खाऊ शकते. तू जेवढं घाण व्हिडिओ टाकशील, जेवढे घाण थंबनेल टाकशील, जेवढेच तू अडकणार आहे, हे पण तुला आज सांगून ठेवते. कारण आज जरी तुला लोक 10 लोक सपोर्ट करतील ना, उद्या जेव्हा तू अडकशील ना तेव्हा याच्यापैकी एकही जण तुला थांबवायला येणार नाही किंवा आवरायला पण येणार नाही. सर्वजण तुझ्या मागं कोणी नाही आणि तुला जसं शिकवलं तसं तू पोपटासारखी बोलत राहते, म्हणून तुला फसवण्याचा एक प्रयत्न आहे. आम्ही हे सर्व काही खेळून चुकलेलो आहोत.
त्याच्यामुळे आम्ही तर काही समजावणार नाही, तुला जसं वागायचं तू वागू शकते, ठीक आहे. आणि तुम्हाला सांगितलेलं आहे, जो कोणी ज्या कोणाला 1 लाखाचं बक्षीस पाहिजे असेल त्यांनी माझा कोणता बॉयफ्रेंड आहे, कुठं आहे, नाव गाव, त्याचं माझं अफेअर किती दिवसापासून आहे आणि काय आहे काय नाही हे सर्व मला सांगून द्यायचं आणि रोख रक्कम 1 लाख रुपये घेऊन जायचं. आणि हे रोख रक्कम तुम्हाला मी माझ्या आईच्या हस्ते मी द्यायला लावणार आहे. का जर मी एवढ्या छातीठोकपणे सांगत आहे की घेऊन या, तर याचा अर्थ काय असेल की मला विश्वास आहे की मी असं चुकीचे कामं केलेलेच नाही आहेत, बरोबर ना. नाही तर काही लोक दुसऱ्या इकडली संस्कृती आणतात आणि म्हणतात की बाबा लिव्हिंग रिलेशनशिप आहे, हा गुन्हेगारच नाही आहे, याला एक वेळा सुधारायची काय संधी दिली पाहिजे, असं आमचं काहीच नाही आहे. बस एवढंच मला सांगायचं होतं. नंतर झोपतानासुद्धा एक व्हिडिओ शूट केलेला होता. ममाअर्थचं फेसवॉश काहीतरी आहे, चिना सीड म्हणून असं कोणता तरी फेसवॉश आहे, तर त्याचा पण एक व्हिडिओ करायचा होता, तर झोपताना त्याचा पण व्हिडिओ करून घेतला. तर आता हा फायनल एकच त्या व्यक्तीसाठी मला सांगायचं आहे. बाकी कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही सांगू शकता की तुम्हाला माझं बोलणं कितपत योग्य वाटलं, चुकीचं वाटलं, कसं वाटलं ते नक्कीच सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कर नाही तर डर नाही. आणि या कुत्रीचे एवढे हाल होणार आहे, हिच्या तोंडात इतके किडे पडणार आहे आणि 100% हिचा मुलगा दूर जाणार आहे, हे तुम्ही लिहून घ्या. कारण हिच्या चुकीच्या वागण्यामुळेच आम्हाला हिच्या मुलाची काउन्सिलिंग करण्याची आणि हिच्याकडून मुलगा काढून घ्या ही अपील आम्हाला पुण्यापर्यंत करावी लागणार आहे आणि लवकरच हिचा पापाचा घडा भरणार आहे. तर भेटूया नेक्स्ट.